पाहिलं हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलंय? माझ्या मनात तर एक प्रश्न डोकावलाय. ज्या मुलांना मतदानाचा अधिकार नाहीये अशी मुलं navneet rana जिंदाबाद अशा घोषणा देत गल्ली बोळात का बरं फिरतायत? आणि पुढे जाऊन navneet rana या सगळ्या मुलांची आस्थेनं चौकशीही करतायत. सुरुवातीला कौतुक वाटेल, पण जरा थांबा. navneet राणांचा हा प्रचार म्हणजे सरळ सरळ आचारसंहितेचं उल्लंघन आहे. निवडणुकीमध्ये लहान मुलांचा वापर करता येणार नाही असं निवडणूक आयोगाने आधीच स्पष्ट केलेलं आहे.
Plummeting level, I have already said. We have also asked the political parties to be very, very respectful to the persons with disabilities in their discourse, not to use the abusive words, also to not use children at all during the campaigning. बच्चे नहीं है इसलिए कि उन्हें कैंपेनिंग में लाया जाए. We will be very strict if anybody does that. We are also giving advisories to political parties that have internal organizational structures within your party, within the parameters and in a right form.
आदर्श आचारसंहिता सांगते प्रचारात लहान मुलांचा वापर करू नका. मात्र amravati त लहान मुले पक्षांचे झेंडे घेऊन वावरताना तसंच घोषणा देतानाही आपल्याला पाहायला मिळत आहेत. या प्रचाराच्या व्हिडिओला स्वतः navneet rana यांनी आपल्या ऑफिशियल पेजवरून स्ट्रीम केलेला आहे. या व्हिडिओमध्ये पोलीस आणि सुरक्षा रक्षक असे देखील दिसत आहेत. इतक्या उघडपणे आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होत असताना आता निवडणूक आयोग काय भूमिका घेणार आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
याआधीही पारदर्शक साड्या वाटपावरून navneet rana वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव सांगून त्यांनी आपली मान सोडवून घेतली होती. आता आदर्श आचारसंहितेचं उल्लंघनावरून वाद निर्माण होतोय. आदर्श आचारसंहितेप्रमाणे कुठल्याही उमेदवाराला धर्माचा वापर करता येत नाही. लहान मुलांचा प्रचारासाठी वापर करता येत नाही. नेमून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त खर्चही करता येत नाही.
आदर्श आचारसंहितेनं भारतातील निवडणूक निष्पक्ष पद्धतीनं कशी होईल यासाठी काही मर्यादा आखून दिलेल्या आहेत आणि या मर्यादांचं पालन न करणाऱ्या उमेदवारावर कारवाई होऊ शकते. पोलीसमध्ये गुन्हाही दाखल होऊ शकतो आणि तो सिद्ध झाल्यास उमेदवारावर कारवाई होऊ शकते. पण या प्रकरणामध्ये काय होईल? तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. तुर्तास इथेच थांबूया.